मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांची ई केवायसी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या दरम्यान अलीकडे काही जिल्ह्यांमध्ये उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्ती, महिलांनी उपस्थित केलेल्या अडचणी लक्षात घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेप्रमाणे ई केवायसीची मुदत एकतीस डिसेंबर पर्यंत वाढविण्यात आली आहे. याआधी ही मुदत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत निर्धारित अंतिम मुदत होती, पण निर्धारित मुदत आता वाढवण्यात आली आहे. आता महिला आपली ई केवायसी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करू शकणार आहेत. कारण आता राज्य सरकारने ई केवायसीची मुदतवाढ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ई केवायसी करताना महिलांच्या आधार कार्डशी लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येतो. त्यानंतर महिलेच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्डवर लिंक असलेल्या नंबरवर दुसरा ओ टी पी येतो. त्यानंतरच ही ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण होत आहे. यामुळे महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. अनेक महिलांचे वडील किंवा पतीच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येत नसल्याची तक्रार येत होती. यावरही राज्य सरकारने उपाय शोधला आहे. तसेच अशा प्रकारच्या अनेक समस्यांसाठीच ई केवायसीसाठीची मुदत वाढवण्यात आल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे.